राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कांद्याच्या भावात पुन्हा एकदा तेजी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी राज्यातील शेतकऱ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती बातमी बघू, लगेच कांद्याचे बाजारभाव बघू. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी की शेत जमिनीच्या वाटप पत्राचे दस्त केवळ शंभर रुपयातच, नोंदणी शुल्क माफ. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातर्फे निर्णय लागू. शेतकऱ्यांना याचा होणार फायदा, केवळ मुद्रांक शुल्क आकारले जाणार. मित्रांनो, राज्य सरकारने शेतजमिनीच्या वाटप पत्राच्या दस्तावर आकारण्यात येणार नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र अशा दस्तावर पूर्वीच्या अधिसूचनेनुसार किमान शंभर रुपये मुद्रांक शुल्क आकारण्यात येणार आहे. यापूर्वी जमीन वाटपाचा मोठा हिस्सा वगळून अन्य भागाच्या किमतीच्या एक टक्का नोंदणी शुल्क आकारण्यात येत होते. अशा दस्ताची नोंदणी वैकल्पिक असल्याने तसेच नोंदणी शुल्क जास्त असल्याने दस्त नोंदणी कमी होत होती. या निर्णयामुळे यात वाढ होईल अशी आशा नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाला आहे. राज्य सरकारने याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशीनुसार शेतजमिनीचे वाटप करताना मोजणी करून वाटपाच्या दस्तास मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क द्यावे लागत होते. यात एकूण हिस्स्यामधील मोठा हिस्सा वगळून अन्य हिस्स्याच्या किमतीची बेरीज करून त्यावर एक एक टक्का नोंदणी शुल्क आकारण्यात येत होते. त्यामुळे ही किंमत जास्त असल्याने अशा वाटपाच्या दस्त नोंदणीची संख्या तुलनेने कमी होती. अनेक शेतकरी दस्त नोंदणी करणे टाळत होते. तरी देखील राज्यात दरवर्षी पंचवीस लाख दस्ताची नोंदणी केली जाते. त्यात अशा दस्ताची संख्या सुमारे दीड लाखापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. मित्रांनो, नोंदणी न केल्यामुळे भविष्यात शेत जमिनीवर वाद निर्माण होऊन त्याचा शेतकऱ्यांना आणि त्याच्या कुटुंबियांना नाहक त्रास सहन करावा लागत असतो. त्यामुळे <clears throat> अशा दस्तांना नोंदणी शुल्क माफ मंत्रिमंडळाच्या बैठकीत मागील महिन्यात घेतला होता. त्यानुसार या याबाबतची अधिसूचना राजपत्रात महसूल विभागाचे सहसचिव सत्यनारायण बजाज यांनी प्रसिद्ध केली आहे. आता अशा दस्तांना नोंदणी शुल्क आकारण्यात येणार नाही. मात्र राज्य सरकारच्या पूर्वीच्या अधिसूचनेनुसार नोंदणी शुल्क माफ असले तरी किमान शंभर रुपये मुद्रांक शुल्क आकारावे असे निर्देश दुय्यम निबंधकांना देण्यात आले आहे. त्यामुळे असे दस्त केवळ शंभर रुपयात केले जाणार आहे. दस्त नोंदणी वैकल्पिक असल्याने शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे शेतकऱ्याचा प्रतिसाद वाढून दस्त नोंदणी वाढेल. संतोष हिंगणे, जिल्हा सहनिबंधक, पुणे शहर यांची माहिती. मित्रांनो, आता वळूया मित्रांनो कांद्याच्या बाजार भावाकडे. मित्रांनो, <clears throat> Shivsiddha Govind producer company limited खाजगी बाजारामध्ये नाशिक या ठिकाणी बावीसशेपर्यंत कांद्याला जास्तीत जास्त दर चालू आहे. तर कोल्हापूर बाजार समितीमध्ये सुद्धा बत्तीसशे सत्तावन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा बावीसशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड या ठिकाणी पाचशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा अकरा हजार पाचशे पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंतचा दर जाताना मिळताना दिसत आहे. त्यानंतर धाराशिव लाल कांदा <clears throat> तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा दोनशे एकोणावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर शेवगाव नंबर एक जातीचा कांदा पाचशे तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव उन्हाळी कांदा दहा हजार नऊशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा अकरा हजार दोनशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा एकवीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. कळवण बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा अकरा हजार दोनशे पन्नास क्विंटल आवक होऊन दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर नेवासा घोडेगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा तीस हजार चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन एकोणावीसशे रुपये आज जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा सतरा हजार शंभर क्विंटल कांद्याची आवक होऊन बावीसशे बावन्नपर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. तर पिंपळगाव सायखेडा या ठिकाणी उन्हाळी कांदा एकोणावीसशे चारपर्यंत जाताना दिसत आहे. भेटूया.